नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नॉनव्हेज खाल्ल्याने खरंच पाप लागतं का? आपले धर्मग्रंथ पुराण याबद्दल काय सांगतात? आज आपण गरुड पुराणात श्रीकृष्णाने सांगितलेली अशी एक कथा ऐकणार आहोत जी मांसाहाराबद्दल असलेला तुमचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकेल. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या समाजात मांसाहाराबद्दल नेहमीच वेगवेगळी मतं ऐकायला मिळतात. काही लोक त्याला वाईट मानतात तर काही लोक त्याला आवश्यक मानतात. भगवद्गीता आणि अनेक पुराणांमध्ये यावर विचारमंथन केलेलं आहे. पण आज आपण विशेषतः गरुड पुराण काय सांगतं ते सविस्तर जाणून घेणार आहोत. गरुड पुराण हे मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दल, कर्माबद्दल आणि पाप पुण्याबद्दल खूप सखोल माहिती देतं. तर मग गरुड पुराणानुसार मांसाहारामुळे खरंच पाप होतं का, याची उत्तरं आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलेल्या एका कथेत मिळतात. गरुड पुराणात सांगितलेल्या कथेनुसार एकदा भगवान श्रीकृष्ण यमुनेच्या काठी बसून मनमोहक बासरी वाजवत होते. त्यांच्या बासरीच्या सुराने सारे वातावरण भारलेले होते. तेवढ्यात एक घाबरलेलं हरिण धावत आलं आणि थेट श्रीकृष्णांच्या मागे लागलं. हरणाच्या पाठोपाठ एक शिकारी तेथे आला. त्याने श्रीकृष्णांना विचारलं, महाराज, माझं हरिण इकडं आलं होतं का? मला त्याची शिकार करून माझी भूक भागवायची आहे. श्रीकृष्णांनी शांतपणे त्या शिकाऱ्याला सांगितलं, हे बंधू, कोणत्याही प्राण्याची हत्या करणं आणि त्याला खाणं हे पाप आहे. तू हे करू नकोस. त्यावर तो शिकारी म्हणाला, देवा, मला वेदांची किंवा पुराणांची माहिती नाही. मांसाहार पाप आहे की पुण्य हे मला कसं कळणार? तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला मांसाहाराचे दुष्परिणाम आणि पाप कसं लागतं हे समजावण्यासाठी एका राजाची कथा सांगायला सुरुवात केली. कथेप्रमाणे फार पूर्वी मगध नावाच्या एका राज्यात मोठा दुष्काळ पडला. अन्नपाण्याविना लोकांचे हाल होऊ लागले. शेतात अन्नाचा एकही दाणा पिकला नाही. राजा खूप चिंतित झाला. त्याने आपल्या सर्व मंत्र्यांना बोलावून या संकटातून मार्ग काढण्यासाठी चर्चा केली. एका मंत्र्याने सुचवलं, महाराज, धान्याची टंचाई आहे म्हणून आपण मांसाहाराला प्रोत्साहन देऊया. लोकांना प्राण्यांचं मांस खाण्यास सांगा. पण मगध राजाच्या प्रधानमंत्र्याने मात्र यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. राजाने त्याला त्याचं मत विचारलं तेव्हा प्रधानमंत्र्याने राजाकडून विचार करण्यासाठी एक दिवसाची मुदत मागितली. दुसऱ्या दिवशी तो काहीतरी मार्ग काढेल असं म्हणाला. त्याच रात्री प्रधानमंत्र्यानं मांसाहार करण्याचा पर्याय सुचवलेल्या मंत्र्याच्या घरी गेला. त्याने त्या मंत्र्याला सांगितलं, महाराज खूप गंभीर आजारी आहे. वैद्यांनी सांगितले की एखाद्या ताकदवान पुरुषाचे 2-3 तोळे मांस मिळाले तर महाराज बरे होतील.
प्रधानमंत्र्याने त्या मंत्र्याला विचारले, तू तुझ्या शरीरातील 2-3 तोळे मांस देऊन राजाला वाचवू शकतो का? यासाठी तुला 1 लाख सोन्याची नाणी आणि राज्याची मोठी जहागीर मिळेल. प्रधानमंत्र्याच्या या मागणीने तो मंत्री घाबरला. त्याने 1 लाख सोन्याची नाणी प्रधानमंत्र्याला दिली आणि कोणा दुसऱ्याचं मांस देऊन राजाला वाचवण्याची विनंती केली. प्रधानमंत्र्याने प्रत्येक मंत्र्याच्या घरी जाऊन हीच मागणी केली आणि त्याला प्रत्येक वेळी तेच उत्तर मिळालं. कुणीही स्वतःचं मांस देण्यास तयार नव्हतं. उलट पैसे देऊन दुसऱ्यांची मांस मिळवण्याची तयारी दर्शवत होते. दुसऱ्या दिवशी पुन्हा राजदरबार भरला. राजा ठणठणीत बरा झालेला पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. प्रधानमंत्र्याने राजासमोर 1 कोटी सोन्याची नाणी ठेवली आणि आदल्या दिवशी रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. प्रधानमंत्र्याने सांगितले, कितीही सोन्याची नाणी आणि राजाची जहागीर देऊ केली तरी एकाही मंत्र्याने आपल्या शरीराचं मांस देण्यास नकार दिला. त्यानंतर प्रधानमंत्र्यांनी राजाला एक प्रश्न विचारला, महाराज, तुम्हीच सांगा, मांस स्वस्त आहे की महाग? राजाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. त्याला कळून चुकलं होतं, स्वतःचा जीव कोणालाही प्रिय असतो आणि दुसऱ्याचा जीव घेणं हे कधीही योग्य नाही. राजाला सत्य समजलं. त्याने दुष्काळ पडला असला तरी लोकांना अधिक मेहनत करण्याचा फरमान बजावला. काही दिवसांनी प्रजेच्या मेहनतीला फळ आलं. चांगला पाऊस पडला आणि शेतात पिकं रातोरात आली. लोकांना पुरेसं अन्न मिळालं आणि दुष्काळ संपला. श्रीकृष्णाने ही कथा सांगितल्यानंतर हरणाची शिकार करायला आलेल्या शिकाऱ्याचे मन पूर्णपणे बदलले. त्याने नॉनव्हेज खाणं आणि शिकार करणंही कायमचं सोडून दिलं. तर मंडळी, गरुड पुराणानुसार दुसऱ्या जीवाची हत्या करून त्यांचं मांस खाणं हे पापच आहे. ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे. जेव्हा आपल्याकडे पर्याय उपलब्ध नसतो तेव्हा आपण अहिंसेचा मार्ग स्वीकारायला हवा. भुकेने व्याकुळ झालेल्या परिस्थितीत मांसाहाराचा विचार करणं एक वेळ समजण्यासारखं आहे, पण जेव्हा आपल्याकडे इतर अन्नधान्याचे पर्याय उपलब्ध असतात तेव्हा जीवाची हत्या करणं हे कोणत्याच धर्मात मान्य नाही. आपल्या कर्माचं फळ आपल्याला भोगावंच लागतं, हे गरुड पुराण पुन्हा पुन्हा सांगतं. त्यामुळे विचार करा, तुम्ही कोणत्या मार्गावर आहात. धन्यवाद.